पेण तालुक्यातील डोलवी ग्रामपंचायतीमध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वीच एका कामाचं कंत्राट देऊन ते पूर्ण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे आता ग्रामपंचायतीच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. यापूर्वीही माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी याच ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला होता आणि या घटनेचं संपूर्ण वृत्त असे की ग्रामपंचायत डोलवी ग्रामनिधी अंतर्गत साहित्य पुरवठा व विकास कामे यांच्या जाहीर निविदा मागवण्यात आल्या असून 10 जुलै 2025 ते 17 जुलै 2025 दरम्यान कार्यकालीन वेळेत सादर करण्याबाबत वृत्तपत्रामध्ये निविदा नोटीस देण्यात आली होती. कानिफनाथ समाज मंदिराशेजारी रस्त्याला संरक्षण भिंत बांधणे या ग्रामनिधी योजनेतील कामासाठी 9,79,350 रुपये अंदाजित रक्कम तसंच 15वा वित्त आयोग आणि इतर योजनेतून अनेक कामांबाबत इच्छुक ठेकेदारांकडून निविदा फॉर्म भरून मागवण्यात आले आहेत. सदर ही निविदा 18 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता उघडण्यात येईल असं नमूद देखील करण्यात आलं होतं. असं असताना कानिफनाथ समाज मंदिराशेजारी रस्त्याला संरक्षक भिंत बांधणं या ग्रामनिधी योजनेतील 9,79,350 ही रक्कम असलेले काम ही निविदा काढण्यापूर्वीच कंत्राटदाराला देऊन करण्यात आलेलं असल्याची बाब समोर आली आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण होण्याआधीच ते काम मार्गी लावण्यात आलं असून यामुळे आता शासनाच्या नियमांचं उल्लंघन झालंय आणि आता यामध्ये मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय रायगड जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी व्यक्त केला आहे. कोणतीही शासकीय निविदा प्रक्रिया पूर्ण न करता काम दिल्याने यामध्ये पारदर्शकतेचा अभाव दिसून येत असल्याचं संजय जांभळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलंय की या प्रकरणी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी आता संजय जांभळे यांनी या ठिकाणी केली आहे.
ते सदर जे आपण काम पाहताय कानिफनाथ मंदिरच्या बाजूला, ते काम जरा त्याचा दर्जा खालावलेला आहे किंवा निकृष्ट असं काम केलेलं आहे ते. आणि त्या व्यतिरिक्त जी निविदा काढली किंवा 10 ते 17पर्यंत निविदेची मुदत होती आणि त्याच्या अगोदर जे काम पूर्ण केलं, म्हणजे 18 तारखेला निविदा ओपन होणार होती, ते काही टेंडर वगैरे ओपन होणार होते, पण त्याआधी जे काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे याचा अर्थ शासकीय नियम धाब्यावर बसवून सदरचं काम करण्यात आलेलं आहे आणि याच्यात योग्य ती कारवाई करायला पाहिजे.
आता मग रोहन का बघायला, रोहन मी अगोदर विचारला, मला बोलला हे काम करतोय तुझा, तर बोलू घेतलाय कोणी कंत्राट, तर रोहननी मला फोन लावला, हे काम कर म्हणते, घेतलाय तर तुम्हीच बघा आता नजरेखाली घालून. तर या बघा सगळाच निघून जावालाच मी त्याच्याकडे निघालो होतो. अरे बघायला ये बाबा, कोणत्या पद्धतीत केलाय तो, दुसरा काय त्याला बोलणार नाही म्हणा ना.
आज नवीन एक मुद्दा मी तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे की जे डोलवी गावामध्ये 2017 ते 22 पर्यंत जो भ्रष्टाचार झाला त्याचा आपण पाढा पूर्ण महाराष्ट्राला दाखवला. 22 ते आता 25 या 3 वर्षामध्ये एवढं सगळे गावाची इज्जत वाभाडे सगळे गेले भ्रष्टाचारात आणि पुन्हा एक नवीन आता त्यांनी भ्रष्टाचार करण्याची सुरुवात केलेली आहे. ती अशी की एका पत्रकामध्ये, रायगड वृत्त या पत्रकामध्ये त्यांनी जाहिरात टाकलेली आहे. की जाहिरात अशी आहे की 10/7/2025 ते 17/7/2025 कार्यालयातील वेळेत सादर करण्यात यावे. काय तर त्यांनी जे कामाचे नाव, योजनेचे नाव आणि अंदाजित रक्कम आणि नेमका हा 15 वित्त आयोगाचा घोटाळा दिसतोय. कारण त्या 15 वित्त आयोगामधून त्यांना पैसे संपवायचे होते, म्हणून काय केलं त्यांनी की कानिफनाथ समाज मंदिर शेजारी रस्त्याची संरक्षण भिंत बांधणे 9,79,350 रुपये. आता मी प्रत्यक्षात ती 20 दिवसापूर्वी जाऊन तिथे बघितली तर भिंत तिथे तयार होती. आता ती भिंत तयार असताना तुम्ही त्या भिंतीवर पुन्हा डबल पैसे खाण्याचा घाट रचलात का? संबंधित इस्टिमेट बनवताना तुम्ही शासकीय अधिकाऱ्यांच्या सह्या घेतल्यात का? शासकीय इंजिनियरांच्या सह्या घेतल्यात का? आणि मग तुम्ही काम केल्यानंतर पुन्हा तुम्ही त्याच्यावर डबल पैसे त्या भिंतीवर खायचा प्रयत्न करत आहात का? कारण ऑलरेडी ते काम झालेलंच आहे आणि पुन्हा त्याच कामावर तुम्ही निविदा करता, याचा अर्थ तिथे पुन्हा तुम्ही जवळजवळ 9.75 कोटी रुपयाचा, 9.75 लाखाचा पुन्हा तिथे भ्रष्टाचार करण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. खरंच यामध्ये प्रशासनाने जातीय लक्ष घालायला पाहिजे आणि पुन्हा या सरपंचावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे असं माझं ठाम मत आहे.